तर अकोल्यातून मोठी बातमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Amol Mitkari यांनी Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर अकोल्यातील मनसे सैनिक चांगलेच संतापले. AKola शहरातील विश्रामगृहात Amol Mitkari आले असता मनसे सैनिकांनी त्यांचा पाठलाग केला आणि दरवाजाला लाथ मारून आत प्रवेश केला. यावेळी Amol Mitkari यांच्या समर्थकांसोबत मनसे सैनिकांची बाचाबाची झाली. यावेळी पूर्णतः तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. Amol Mitkari विरोधात मनसे सैनिकांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केल्यानंतर मनसे सैनिकांनी आमदार Amol Mitkari यांच्या गाडीची तोडफोड केली आहे.
मनसे नावाच्या पक्षाची झुंड होती. आज त्यांच्या पक्षाचा माझ्या माहितीप्रमाणे विभागीय आढावा घ्यायला कोणीतरी त्यांचा वरचा पदाधिकारी आला होता. त्या वरच्या पदाधिकाऱ्याला बरं वाटलं पाहिजे म्हणून आमच्या जिल्ह्यातल्या काही एक दोन कार्यकर्ते, कारण त्यांची ताकद या जिल्ह्यात अगदी शून्य आहे, त्यांनी त्या वरच्या नेत्याला बरं वाटावं म्हणून दार तोडलं. दार तोडून हल्ला करण्यासाठी अगदी सशस्त्र गुंडांची टोळी जशी येते तसं एकट्याला पाहून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण माझे सर्व सहकारी या ठिकाणी बसलेले असल्यामुळं त्यांचा हल्ला इथून निष्फळ गेला.
आम्ही मिटकरीला त्याची अवकात दाखवणार. त्यांनी त्याच्या अवकातच्या बाहेर बोलू नये. स्टेफनी ठेवणार तू माणूस, बाळा अवकातमध्ये राहा. आणि मी माझ्या जिल्हाध्यक्षांना, महिलांना पण आदेश दिला, तुला बांगड्या भरायच्या आहेत हातात, आता तुला धरून ठोकायला लावलंय, तुला काय FIR वगैरे काय करायचं ते कर. बस एवढंच बोलतो आणि गाठ करणं बरोबर आहे.
Zee 24 taas.